नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाचं एक परिपत्रक आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, विद्या समीक्षा केंद्र अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता विद्यार्थी ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक जारी झालेलं आहे. तर मित्रांनो, SwiftChat ॲपवर आपल्याला विद्यार्थ्यांची नोंदणी जी करावी लागते किंवा त्यांची उपस्थिती जी भरावी लागते ती आपल्याला आता भरायची आहे या सत्रासाठी दोन हजार चोवीस पंचवीस करिता. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट असणार आहे. विद्या समीक्षा केंद्र अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता विद्यार्थी ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक जारी झालेलं आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे महत्त्वाचं परिपत्रक दिनांक चार सात दोन हजार चोवीसला निर्गमित झालेलं आहे आणि अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे. तर बघा, प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षणाधिकारी प्रशासनाधिकारी महानगरपालिका सर्व शिक्षण निरीक्षक मुंबई पश्चिम उत्तर दक्षिण. आणि विषय बघा अत्यंत महत्त्वाचा आहे. विषय आहे विद्या समीक्षा केंद्रांतर्गत स्मार्ट उपस्थिती या बोटवर विद्यार्थ्यांची ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याबाबत. म्हणजे मित्रांनो, SwiftChat ॲपवर आपल्याला जे उपस्थितीचं बोट आहे तिथे आपल्याला हे ऑनलाईन उपस्थिती नोंदवायची आहे. मागच्या सत्रामध्ये सुद्धा आपण नोंदवलेली होती. तर नेमका या सत्रामध्ये आपल्याला ही जी उपस्थिती नोंदवायची आहे याबद्दल काही मार्गदर्शक सूचना वगैरे दिलेली आहे, काही माहिती सांगितलेली आहे, ते सविस्तरपणे या पत्राच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. तर बघा, उपरोक्त विषयान्वये शिक्षण क्षेत्रातील माहिती संकलन व विश्लेषण प्रक्रिया अधिक वेगवान व सुलभ व्हावी, तसेच धोरणकर्ते, शिक्षक व सर्व स्तरावरील प्रशासकासह विविध भागधारकांना डेटा विश्लेषणासाठी एकत्रित व्यासपीठ प्रदान करावे व त्या आधारे राज्य, जिल्हा, तालुका व पातळीवर गरजा लक्षात घेऊन उपक्रम किंवा योजना आखण्यास मदत व्हावी. याकरिता संचा संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या नियंत्रणाखाली विद्या समीक्षा केंद्र म्हणजे व्ही एस के कार्यान्वित करण्यात आलेले आहे. संदर्भ क्रमांक एक अन्वये स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित व अंश अंशतः अनुदानित शाळेतील इयत्ता पहिली ते दहावीच्या इयत्तेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती SwiftChat या ॲप्लिकेशनमधील स्मार्ट उपस्थिती या बोटद्वारे ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याची प्रक्रिया दिनांक एक डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आलेली होती. परंतु जिल्हा स्तरावरील क्षेत्रीय अधिकाऱ्यांमार्फत याबाबत नियमित आढावा घेणे तसेच सर्व मुख्याध्यापक शिक्षकांना आवश्यक सूचना देण्यात आलेल्या नसल्याने निदर्शनास आलेले आहे. त्यामुळे विद्यार्थी उपस्थिती ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्यामध्ये अनियमितता दिसून आलेली आहे.
संदर्भ क्रमांक दोनच्या शासन निर्णयानुसार सर्व विद्यार्थ्यांची ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याबाबतचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तरी आपल्या अधीनस्थ सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांना स्मार्ट उपस्थिती या बोटवर विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवण्यासाठी आदेशित करावे. तसेच सदर उपस्थिती नियमितपणे नोंदली नोंदवली जात असल्याबाबत आपल्या स्तरावरून आढावा घेण्यात यावा. सोबत मार्गदर्शक सूचना दिलेली आहे. राहुल रेखावार, संचालक, महाराष्ट्र राज्य संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. तर मित्रांनो, स्पष्टपणे इथे लिहिलेलं आहे, आपणाला आता विद्यार्थ्यांची जी ऑनलाईन उपस्थिती आहे ते SwiftChat ॲपच्या उपस्थिती बोटवर आपल्याला नोंदवायची आहे. मागच्या सत्रामध्ये आपण नोंदवलेली होती, त्यामुळे आपल्याला सर्वांना ते माहीतच आहे. तर याबाबत ज्या मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहे त्या या पद्धतीच्या असणार आहे. विद्यार्थी ऑनलाईन उपस्थिती मार्गदर्शक सूचना. तर गुगल प्ले प्ले स्टोअरवरून SwiftChat हे ॲप्लिकेशन डाउनलोड करावे. तर मित्रांनो, यामध्ये संपूर्ण ज्या सूचना आहे म्हणजे इथे स्टेप दिलेली आहे कशा पद्धतीने आपल्याला ते तिथे उपस्थिती नोंदवायची आहे आणि काय काय यामध्ये सूचना आहे त्या सर्व सूचना यामध्ये सविस्तरपणे दिलेली आहे. जसं थोडक्यामध्ये आपण हे जाणून घेऊ, उपस्थित नोंदवताना शिक्षकांनी आपल्या शाळेचा you dash व स्वतःच्या शालार्थ आय डीचा वापर करावा. मोबाईल क्रमांक शालार्थ पोर्टलवरील मोबाईल क्रमांकच वापरावा. तसेच एखाद्या शाळेतील वर्गाची तुकडी विनाअनुदानित असेल तर त्या वर्गातील विद्यार्थ्यांची उपस्थिती या शाळेतील अनुदानित शिक्षकांचा शालार्थ आय डीद्वारे नोंदवण्यात यावी. तसेच विद्यार्थी उपस्थिती नोंदवताना तांत्रिक अडचणी येत असल्यास शालार्थ पोर्टल, सरळ पोर्टल व you dash या सर्व पोर्टलमधील माहिती अपडेट करावी. सदर सर्व पोर्टल अपडेट झाल्यानंतर अशा अडचणी दूर होण्यास मदत होतात. त्यानंतर आहे अटेंडन्स बोर्डवर चार्टबोर्डवर दोन सत्रात भरण्या भरणाऱ्या शाळांसाठी सकाळी सात ते दुपारी बारा तर अन्य शाळांसाठी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या कालावधीत उपस्थितीची नोंद करावी. हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे मित्रांनो, आपणाला दहा ते पाचच्या दरम्यानच ही उपस्थितीची नोंद करायची आहे. तर अशा पद्धतीच्या काही सूचना दिलेल्या आहे. यावर ऑनलाईन उपस्थिती नोंदवताना येणाऱ्या जर काही अडचणी असतील तर इथे एक लिंक दिलेली आहे, या लिंकवर आपल्याला त्या सादर करायच्या आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक जारी झालेलं आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला आता स्मार्ट उपस्थिती बोटवर विद्यार्थ्यांची ऑनलाईन उपस्थिती नोंदवायची आहे. तर अत्यंत महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाची माहिती शिक्षण विभागाची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, हे जे पत्र आहे या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.